पु ल देशपांडेंचा माझ्यावर जीव होता. मी त्यांना अनेकदा भेटायचो आणि ते गप्पांमध्ये अनेक किस्से ऐकवायचे. एकदा त्यांनीच किस्सा सांगितला की ते त्यांच्या काही पाहुण्यांना नव्यानेच बांधलेलं बालगंधर्व रंगमंदिर दाखवायला घेऊन गेले होते. तिथल्या कर्मचाऱ्याला पु ल कोण हे माहीत नव्हतं आणि बालगंधर्व कोण हे तर माहीत असण्याचा प्रश्नच नव्हता. त्यानं पुलंना आणि पाहुण्यांना उत्साहाने नाट्यगृह आतून दाखवलं आणि ते सगळे बालगंधर्वांच्या चित्रांपाशी आले. पुलंना डावीकडचा मूळ वेशातला बालगंधर्वाचा फोटो दाखवून तो म्हणाला, हे बालगंधर्व. मग शेजारच्या बाईच्या वेशातल्या बालगंधर्वांकडे बघून म्हणाला, आणि या मिसेस बालगंधर्व. पुलंचा हा किस्सा माझ्या डोक्यात होता. बनवाबनवीमध्ये मी तो सुशांत रे यांच्या तोंडी माझ्या पद्धतीने वापरला.